मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की माही आता बेडवर ताणून झोपलेली असते. ना तिच्या पोटाला काही लावलेलं असतं ना काहीच. त्यामुळे आता त्या रूममध्ये इरावती आलेली असते आणि इरावती माहीला उठवते आणि माहीला म्हणत असते की मूर्ख मुली, तुला काही कळतंय का? तू ओली बाळंतीण आहेस आणि अशी पोटावर झोपलीस आणि वर तू पोटसुद्धा काढून ठेवले. रूममध्ये कोणी आलं तर तुला काहीच कसं वाटत नाही? त्यानंतर आता इरावतीला माही म्हणते की या रूममध्ये कोण येणार आहे? कोणीसुद्धा येत नाही. अक्षय तर नाही आहे, त्याचसोबत ती सीमा, त्या सीमाला पण माहिती आहे ना सगळं, मग कशाला कोणाला घाबरायचंय असं आता ती म्हणत असते. तर इकडे साई जो आहे त्याला रमाची खूप जास्त काळजी लागून राहिलेली असते. तो विचार करतो, इतके दिवस झाले माझा रमाशी काहीच कॉन्टॅक्ट नाही, पण आता रमाची डिलिव्हरीसुद्धा जवळ आली असेल, पण रमाला जर मदतीची गरज लागली तर रमासोबत कोणीतरी असायला हवं. तिच्या घरातले कोणीही नाही, मग मी सुद्धा अशीच तिची साथ सोडून कसं चालेल? मला आताच रमाला बघायला जायला हवं. तर इकडे रमाचं पाणी लिकेज झालेलं असतं, त्यामुळे रमाला खूप जास्त त्रास होत असतो. तरी रमा तिला जेवढं झेपतं तसं तसं ती बाहेर आलेली असते, का तर तिला सीमाची मदत हवी असते. सीमाला हाक मारत आलेली असल्यामुळे आता ती म्हणत असते की आई प्लीज आई, माझा खूप त्रास होतोय. पण आतमध्ये तिचा आवाज कोणालाही ऐकू येत नसतो. त्यामुळे आता खूप मोठ्या अडचणीत जी आहे ती सापडलेली असते. तिला आता कळत नसतं. तर तेवढ्यातच समोरून साई आलेला असतो. साईचं लक्ष जातं. साई म्हणत असतो की हा तर रमाला त्रास होत आहे. असं बोलून तो रमाकडे जाणार तितक्यातच समोरून त्याला एक गाडी येताना दिसते आणि त्या गाडीत अक्षय. अक्षयला गाडीतून येताना पाहून आता मात्र खूप जास्त घाबरलेला साई मागे सरसावतो, त्या झाडामागे लपून राहतो. अक्षयला समोर रमा दिसते. रमाला खरं तर खूप जास्त त्रास होत असतो, त्यामुळे तिला पुढे काय आहे आणि काहीच दिसत नसतं. रमा आता तिथे तोल जाऊन पडणार तितक्यातच अक्षय तिला सावरायला तिथे येतो आणि अक्षय धावतच तिथे येतो आणि अक्षय म्हणत असतो की रमा, तुला त्रास होतोय का? आणि त्याच वेळेला आता रमा म्हणत असते की हो, माझ्या पोटात खूप दुखतंय, आपल्याला हॉस्पिटलला जायला हवं. त्यावर आता अक्षय म्हणत असतो, रमा घरात कोणीच कसं नाही, खरं तर ना मी तुला सरप्राईज द्यायला उद्या सांगून आजच आलोय, पण आज घरात कसं कोणीच नाही तुला साथ द्यायला. त्याच वेळेला आता घरातून आवाजसुद्धा दिला जातो, अक्षय अभि, आनंद आणि त्याचसोबत सीमाला आवाज देत असतो, पण कोणीही घरातलं येत नसतं. पण आता रमा अक्षयला सांगत असते की चला ना लवकर, आपल्याला निघायला हवं. आणि असं बोलून ती आता हॉस्पिटलला त्याला घेऊन जायला सांगते. आणि जेव्हा आता अक्षय हॉस्पिटलला घेऊन जात असतो तेव्हा साई तिथेच असतो. साई हे सगळं लांबून पाहत असतो. तो विचार करतो की जाऊ दे, आता अक्षयराव आले आहेत म्हटल्यावर रमाच्या मागचं टेन्शन कमी झालं, असाच विचार आता सुरू असतो. तर पुढे मात्र आता रमा आणि अक्षय जेव्हा गाडीने चाललेले असतात तेव्हा रमा खूप जास्त स्वतःला त्रास करून घेत असते आणि ती अक्षयच्या हातात हात देऊन म्हणत असते की मला तुमच्यासोबत कायमचं राहायचं आहे. ती अगदीच निर्वानिर्वीची भाषा करू लागते. त्यावर अक्षय म्हणत असतो की रमा, तू असं का म्हणत आहेस? प्लीज असं काही बोलू नकोस, तुला काही होणार नाही आणि मी असताना तुला काही होऊ देणार नाही. आपलं बाळ आपल्याला सुखरूप बघायचं आहे ना, त्यासाठी थोडी कळ सोस ना बाळा, असं करू नको. असं बोलून आता अक्षय रमाला समजावत असतो आणि म्हणत असतो की आपण आपल्या बाळासोबत किती स्वप्न पाहिली आहेत हे तू विसरते आहेस का? त्यावर रमा म्हणत असते की नाही, पण आतापर्यंत ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत त्या तुमच्यापासून लपवल्या गेलेल्या आहेत आणि मला असं वाटतं की त्या गोष्टी तुम्हाला सांगाव्यात, असं देखील ती आता म्हणत असते. पण नेमकं काय झालंय रमा, नीट सांग ना, असं आता अक्षय जो आहे तो म्हणत असतो. रमाला तिचं पोट जास्त दुखत असल्यामुळे व्यवस्थित कोणत्याही गोष्टी सांगता येत नसतात, तरीसुद्धा ती बऱ्याच गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर अक्षय म्हणत असतो की तू फक्त श्वास घेत राहा, जास्त काही बोलू नकोस, जेणेकरून तुला या सगळ्याचा त्रास होईल. प्लीज स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, असं देखील आता अक्षय जो आहे तो रमाला बोलून शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता अक्षय आणि रमा हे दोघंही जण जायला निघालेलीच असताना अक्षय म्हणतो की मी घरी कॉल करतो. त्यावर रमा त्याला थांबवत असते, कारण तिला माहिती आहे की पुढे काय होणार आहे. पण अक्षय मात्र काही देखील ऐकायला तयार नसतो. अक्षयने आता सीमाच्या फोनवर कॉल केलेला असतो. सीमाला आता तो म्हणत असतो की आई, तुम्हा लोकांचं लक्ष कुठे आहे? रमाची डिलिव्हरी इतक्या जवळ आलेली असताना सुद्धा तुम्ही रमाला एकटीला कसं काय सोडू शकता? मला हेच कळत नाहीये. खरं तर मी 2 दिवसांनी येणार होतो, पण आज सरप्राईज द्यायचं म्हणून अचानक आलो. पण आज मी अचानकपणे बाहेर रमाला पाहिलं, तिला किती त्रास होत होता. मी तिला आता हॉस्पिटलला घेऊन आलेलो आहे, तिचं वॉटर लिकेज झालेलं आहे, असं देखील अक्षय आता सीमाला सांगत असतो.
सीमा जेव्हा हे सगळं काही ऐकते तेव्हा सीमाला धक्का बसतो. सीमा म्हणत असते की बाळा थांब, मी लगेच येते. कोणत्या हॉस्पिटलला? तर सिटी हॉस्पिटलला यायचं आहे असं देखील अक्षय बोलतो आणि फोन ठेवतो. इकडे आता रमाचा त्रास रमाला सहन होत नसतो. रमाला अक्षयला सत्य सांगायचं असतं, पण ते सुद्धा ती क्लिअरपणे बोलत नसते. अक्षय म्हणत असतो की बोल ना, तुला काय बोलायचं आहे ते एकदाच बोल, तुझ्या मनामध्ये काही गोष्टी आहेत का? तर इकडे आता सीमा जी असते ती आता सिटी हॉस्पिटलला जायला निघणार, तेवढ्यातच तिथे आता इरावती आलेली असते आणि इरावतीने मुद्दामून माहीला सुद्धा आवाज देऊन बोलवून घेतलेलं असतं आणि ती आता माहीला सांगत असते की रमा डिलिव्हरीसाठी गेली आहे हॉस्पिटलमध्ये, आता तू इथे आवाज चालू कर, म्हणजे तुलासुद्धा आपल्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करता येईल आणि रमाचं बाळ तुझं म्हणून घरात आणता येईल. सीमा म्हणत असते की माही, तू ही बोलतेस तसं वागू नकोस, हे खूप जास्त चुकीचं आहे. पण सीमाचं माही ऐकत नाही आणि सीमाचं माही ऐकणं न ऐकल्यामुळे आता माही जी आहे ती पोटात दुखल्याचं नाटक करत असते आणि मला खूप जास्त दुखते असं बोलल्यानंतर घरातले सगळेच तिथे जमतात आणि आता आपल्याला तातडीने हिला हॉस्पिटलला न्यायला हवं असं आनंद म्हणत असतो. मी गाडी काढतो असं अभि म्हणतो. पण त्याच वेळेला आता मुद्दामून इरावती सीमाला बरं नाही आहे, मग तुम्ही सीमाची काळजी करत घरी थांबा, मी रमाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते असं म्हणते. तर मयू म्हणत असते की मी आत्या येते, पण तिलासुद्धा इरावती नकार देते आणि म्हणत असते की मी मॅनेज करते, त्यानंतर तुम्ही सीमाला बघा आणि या, तुमची काही गरज नाही पटकन तिथे यायची असं बोलून ती टाळत असते. सीमा म्हणत असते की मला काहीच झालेलं नाही आहे, मी येते. पण सीमाला इरावती नाही म्हणत असते आणि ती मुद्दामून जाता जाता ब्लॅकमेल करत म्हणते की अक्षयला मी कॉल करेन आणि अक्षयशी बोलून घेईन, तसंही तो आहेच ना हॉस्पिटलमध्ये. आता खूप जास्त घाबरलेली ही आता सीमा असते म्हणून ती काहीच बोलत नाही. तर इकडे रमाला ॲडमिट केलं जात असतं. तिला स्ट्रेचरवरून घेऊन जाताना सुद्धा ती अक्षयला मनातल्या गोष्टी सांगायचा प्रयत्न करत असते. अक्षय म्हणत असतो की रमा, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, सगळं काही ठीक होणार आहे. इकडे आता साई पुन्हा घरी आलेला असतो आणि तो विचार करत असतो की रमाचा आता डिलिव्हरीचा दिवस जवळ आला आहे. रमासोबत अक्षय आहेच, पण आता ती माणसंसुद्धा रमाला जास्त त्रास देतील. सुद्धा साईला माहिती असतं की इरावती आणि ह्या सगळ्या जणी कोणत्या पातळीला पोचलेल्या आहेत, त्यामुळे आता खूप जास्त काळजी जी आहे ती खरं तर आता रमाची त्याला वाटत असते आणि रमाबद्दल काळजी करतच तो विचार करत असतो. तर इकडे अक्षय जो आहे तो आता डॉक्टरांकडे आलेला असतो आणि डॉक्टरांना विचारत असतो की सगळं काही ओके आहे ना. त्याच वेळेला डॉक्टर म्हणतात की त्यांना कसला तरी स्ट्रेस आहे का, कारण त्यांच्या त्या बॉडी लँग्वेजवरनं आणि त्यांचा BP जो काही लो झाला आहे त्यावरून आम्हाला डाऊट येत आहे की नक्कीच त्यांना काहीतरी स्ट्रेस आहे, काही झालं आहे का? त्यावर अक्षय म्हणतो असं काही झालं तर नाही, पण जेव्हा आम्ही इथे येत होतो तेव्हा तिच्या मनात विचार येत होते की कसं काय सगळं होईल, बाकी तिला कसलंच टेन्शन नाही आहे आणि इतके दिवस मी तिच्यासोबत नव्हतो, मी बाहेरगावी होतो आणि आज अचानक मी आलो आहे. तिला असं वाटलं असेल की तिच्यासोबत कोणी नसेल आणि जेव्हा तिला हा त्रास होत होता ना तेव्हासुद्धा ती ना पडणार होती, पण त्यावेळेला मी तिला येऊन वाचवलं. त्या सगळ्यामुळे बहुधा तिचा BP low झाला असेल असं अक्षय डॉक्टरांना सांगतो. अक्षयला डॉक्टर सांगतात की हे सगळं ठीक आहे, पण काय आहे ना की डिलेवरी सध्या तरी आपण करू शकत नाही, कारण त्या कळा सोसतील इतकी ताकदच त्यांच्या अंगात राहिलेली नाही. नॉर्मल डिलेवरी होणं खूप अशक्य आहे, तरीसुद्धा आम्ही त्या कधी व्यवस्थित होतात त्याचा प्रयत्न करत आहोत. त्या जेव्हा नॉर्मल होतील ना तेव्हाच त्यांची डिलिव्हरी करता येईल असं देखील आता अक्षयला डॉक्टर सांगतात. इकडे माही आता सीमाची रूममध्ये वाट बघत असते आणि जसं सीमा तिला येताना दिसते तसं ती तिथे असणाऱ्या बाथरूममध्ये जाऊन लपते, जेणेकरून आता सीमाला तिला रूममध्येच अडकवायचं असतं. सीमा आता विचार करते की बिचारी रमा माझी एकटीच हॉस्पिटलमध्ये आहे, तर आता रमासाठी मला जावंच लागेल. सगळे काही नॅपकिन्स, कपडे छोटे छोटे बाळाला लागणार आहेत ते बॅग्समध्ये ती भरत असते. त्याच वेळेला सोफ्यावर आता मोबाईलसुद्धा सीमाचा असतो. माही म्हणत असते की आता हे सगळं तर मला करावंच लागणार आहे, तेव्हाच तर खरी मजा येणार आहे आता खेळायला. आणि त्यानंतर ती बाथरूममधून बाहेर येते, सीमाचा तो मागे ठेवलेला मोबाईल उचलते आणि ती लगेच रूमच्या बाहेर पळते. त्याच वेळेला आता जेव्हा ती रूमच्या बाहेर पळते तेव्हा मात्र खूप जास्त बिथरलेली असते ती म्हणजे सीमा. सीमा इकडे तिकडे आपला मोबाईल पाहते तर मोबाईलसुद्धा गायब झालेला असतो. तर माहीने हे सगळं मुद्दामून केलेलं असतं. बिचारी सीमा तिला हॉस्पिटलमध्ये रमाला भेटायला जायचं असतं, पण मुद्दामून माहीने तिला कडी लावलेली असते बाहेरून, त्यामुळे सीमा आतमध्येच बेडरूममध्ये अडकून राहिलेली असते. सीमा दार वाजवत असते पण कोणीही तिथे नसतं. आता अक्षय जो आहे तो रमाला भेटायला गेलेला असतो इमर्जन्सी वॉर्डमध्ये. त्याच वेळेला आता रमाला ऑक्सिजनसुद्धा लावलेलं असतं. रमाला तो म्हणत असतो की रमा प्लीज स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. आपलं स्वप्न होतं ना की आपलं बाळ या जगात आणायचं आणि ते स्वप्न आपलं साकार होणार आहे. आणि जेव्हा मी जात होतो तेव्हा तो तुटलेला तारा हे सुद्धा आपण पाहिलं होतं ना, मग तू हे सगळं काही कसं काय विसरू शकतेस हेच मला कळत नाही आहे. आपण त्या तुटलेल्या ताराला काय सांगितलं आहे की आपल्याला दोघांनाही एकत्र राहायचं आहे. मग आता काय झालं, तू का स्वतःला त्रास करून घेत आहेस? प्लीज या सगळ्यातून बाहेर पड असं देखील आता अक्षय जो आहे तो तिला बोलत असतो. त्यावर कुठे जाऊन आता अक्षयला बरं वाटत असतं तर रमासुद्धा हॅप्पी असते. तर इकडे माही हॉस्पिटलला आलेली असते. इरावतीला म्हणत असते की मी सीमाला ना रूममध्ये बंद करून आली आहे, त्यावर इरावती माहीवर भडकते आणि तू आता इथे का करते आहेस, तुला सांगितलंय ना त्या बेडवर झोपून राहा, नाहीतर प्रॉब्लेम होऊ शकतात, जा लवकर जा असं बोलून तिने आता माहीला तिकडनं घालवून दिलेलं असतं. हॉस्पिटलमध्ये अक्षय रमासोबत बोलत असतो. रमाला नॉर्मल करण्याचा प्रयत्न तो करत असतो, कारण डॉक्टरांनी सांगितलेल्यानुसार रमाचा बीपी जर लो असेल तर डिलिव्हरी करता येणार नाही, प्रॉब्लेम्स क्रिएट होतील. म्हणूनच अक्षय रमाला हसवायचा, बोलण्याचा प्रयत्न करत असतो. तो म्हणत असतो की तुझ्या मनात काय आहे मला माहीत नाही, पण तू बरी झालीस की मला नक्कीच सांग. आता आपल्याला आपल्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे बाळ, आणि तुझ्यामुळे जर बाळाला त्रास होईल तर तुला आवडणार आहे का ते तसं? त्यावर रमा नाही असं म्हणत असते. तेवढ्यातच डॉक्टर तिथे येतात आणि डॉक्टर जे आहेत ते रमाचं चेकअप करतात. रमाचे डोळे, बीपी हे सगळं काही चेक केल्यानंतर ते म्हणत असतात की आता पेशंट नॉर्मल होत आहे, तुम्ही काळजी करू नका. आता काही झालं तरीसुद्धा डिलिव्हरी आपल्याला करावीच लागेल, कारण बाळ या जगात येणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, कारण त्याचं पाणीसुद्धा खूप जातं आहे आणि त्याचसोबत ब्लडिंगसुद्धा व्हायला लागले, त्यामुळे आता डिलिव्हरीला ह्यांना घ्यावं लागेल. तुम्ही प्लीज बाहेर थांबता का? आणि खरंच मगाशी तुम्ही थोडं आम्हाला सहकार्य केलं त्यासाठी thank you. तर आता अक्षय जेव्हा पुन्हा एकदा रमाला सोडून बाहेर निघत असतो तेव्हा मात्र आता अक्षय जो आहे तो आता रमाला किस करत असतो आणि म्हणत असतो की तू काळजी करू नकोस. आणि त्याच वेळेला आता तो रमाला बाय बोलून तिकडनं बाहेर निघतो. तर आता अक्षय बाहेर थांबलेला असतो तर इरावती तिथे येते आणि इरावती अक्षयला पाणी देत असते. अक्षय पाणीसुद्धा प्यायला तयार नसतो आणि म्हणत असतो की तुम्ही सगळ्यांनी मला दुबईला जाताना काय सांगितलं होतं की मी रमाकडे लक्ष देईन म्हणून, पण कोणीही घरातल्यांनी रमाकडे लक्ष दिलं नाही. आज जर रमाकडे तुम्ही सगळ्यांनी लक्ष दिलं असताना तर ही वेळ आली नसती, कारण आज रमाने इतक्या मोठ्या त्रासातून बाहेर यायला हवं असं मला वाटतं, पण आज ती खूप मोठ्या अडचणीत आहे आणि हे सगळं काही तुमच्यामुळे. तुम्ही मला जर दुबईला पाठवलंच नसतं ना तर हे सगळं झालंच नसतं. बिचारी रमा या सगळ्या त्रासाला सहन करते. आणि त्याच वेळेला आता जी इरावती आहे ती म्हणत असते की तुम्हाला वाटत असेल तसं अक्षय, पण तसं नाही आहे. खरं तर रमाला जो काही त्रास होतो तिने ओरडून सांगायला हवा ना, मग आम्ही तिच्या मदतीला आलो नसतो का? त्यावर अक्षय म्हणतो की ही गोष्ट ओरडून सांगण्यासारखी आहे का? तिचे दिवस जवळ आले आहे ते तुम्हाला लोकांना सुद्धा माहिती आहे, मग तिच्यासोबत कोणीतरी राहायला नको का? आणि आईला सुद्धा कळत नाही, मला हेच कळत नाही आहे. आता एवढं बोलूनसुद्धा अजून ती हॉस्पिटलला आली नाही आहे, असा गैरसमज आता अक्षय जो आहे तो सीमाबद्दल करून घेतो. त्याच वेळेला इरावती आता खोटं सांगते आणि म्हणते की तू जे काही सांगितलंस त्यामुळे सीमाचा बीपी लो झाला आणि तिला चक्कर येऊ लागली, मग तिला आम्हीच म्हटलं की तू घरात थांब, तर ती म्हणाली की ठीक आहे मी घरी थांबते, तुम्ही सगळं हॉस्पिटलचं मॅनेज करा.
या सगळ्या गोष्टीचा सुद्धा आता अक्षयला राग येत असतो. अक्षय म्हणतो की आता रमाच्या या परिस्थितीत सीमाला इथे असणं गरजेचं होतं, पण आई इथेही आली नाही आहे. माझ्या तर मनातून उतरतच चालली आहे. रमाला किती त्रास होतोय, तुम्ही कोणीही तिला सहकार्य केलं नाही आणि उलट आताही तिला सहकार्य करतच नाही आहे. आणि बरं झालं मी आलो, मी जर आलो नसतो तर माझ्या रमाचं काय झालं असतं. असे अनेक विचार आता अक्षयच्या मनात येत असतात आणि याबद्दलच तो इरावतीला बोलत असतो. इरावती आता अक्षयला सांगत असते की अक्षय, तू पाणी पिऊन घे, नाहीतर तुला डिहायड्रेशन होईल, असं करू नकोस. पण अक्षय म्हणत असतो की जोपर्यंत रमाचं सत्य बाहेर येत नाही, रमा बाहेर येत नाही, तोपर्यंत मी काहीच करणार नाही आहे. पण आता इरावतीने समजवल्यामुळे अक्षय जो आहे तो पाण्याचा एक घोट प्यायला जातो. तेवढ्यातच डॉक्टर बाहेर येतात. डॉक्टर बाहेर येतात आणि अक्षय मुकादम अशी हाक मारतात. त्याबरोबर अक्षय पाणी प्यायचं सुद्धा थांबतो आणि लगेच डॉक्टरांकडे धावत जातो. डॉक्टर जे आहे ते इरावतीकडे रागाने पाहत असतात तर अक्षयकडेही बघत असतात. आता डॉक्टर बाहेर आल्यामुळे रमाबद्दल काय सांगत असतील याची भीती आता अक्षयला लागून राहिलेली असते. मात्र आता रमाची डिलिव्हरी ही सुखरूप झालेली असते हे सांगायला डॉक्टर बाहेर आलेले असतात. परंतु आता हे काही डॉक्टर अक्षयला सांगत नाही. अक्षयला समोर थोडं जरा ते सस्पेन्स ठेवतात. पण आता इथे इरावती खूप जास्त घाबरलेली असते. तिला वाटतं की नेमकं काय झालं आहे, रमाबद्दल काही झालंय का, असाच ती आता विचार करत असते. तर त्यानंतर आता अक्षय जो आहे तो खूप जास्त घाबरलेला असतो. त्याला रमाची आधीची कंडिशन माहिती असते आणि डॉक्टर अशा येऊन स्तब्धपणे उभ्या राहिल्यामुळे कळतच नसतं की काय करावं आणि काय नाही ते. परंतु आता रमाला बाळसुद्धा झालेलं असतं आणि ते गोंडस बाळ घेऊन रमा बसलेली असताना इरावती तिथे जाते आणि इरावती आता रमाला म्हणत असते की तुला आता हे बाळ माहीला द्यावं लागणार आहे, ते बाळ दे माझ्याकडे. परंतु रमा ते बाळ द्यायला तयार नसते. त्याच वेळेला आता इरावती रमाला ब्लॅकमेल करत असते आणि म्हणत असते की तुला तर माहिती आहे ना आपलं काय ठरलं होतं, हे बाळ तू आम्हाला देणार आणि माही आणि अक्षय हे बाळाला सांभाळणार, या बाळामधून तुझी शेंडी कटाप होणार आहे आणि जर तू हे बाळ दिलंच नाही ना तर बघ लक्षात ठेव मी काय करेन ते. आणि मोबाईलमधला तो व्हिडिओ ती दाखवू लागते. अक्षय खरं तर बेशुद्ध असतो आणि त्याला आता इंजेक्शन द्यायचं काम ही माही करत असते. असा काहीसा तो व्हिडिओ असतो आणि तो व्हिडिओ जेव्हा आता इरावती रमाला दाखवत असते तेव्हा ती म्हणत असते की बघ आता हे इंजेक्शन जर अक्षयला दिलं गेलं तर तो या आयुष्यातून कायमचा उठून जाईल, तुझ्या आयुष्यात तो पुन्हा कधीही येणार नाही, जशी तुझी आई नाही आहे तसंच. आता अक्षयला असं बघितलेलं हे करून रमा मात्र खूप जास्त घाबरते आणि आता रमा आपल्या बाळाला जवळ घेऊन खूप जास्त रडू लागते. आता रमा अक्षयची ही अवस्था बघून इरावतीला आपलं बाळ देऊन टाकेल का हे येणाऱ्या भागांमध्येच आपल्याला माहिती पडणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.